हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त शहरात जुलूस कमिटीच्या वतीने शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत मक्का मदिनेच्या तैलचित्राची प्रतिकृती ठेवण्यात आली होती. विजापूर वेस येथून जुलूस यात्रेस सुरुवात झाली. या शोभायात्रेत हजारो मुस्लिम बांधव तसेच लहान चिमुकले सहभागी झाले होते. शोभायात्रेत अनेक राजकीय, सामाजिक संस्थांकडून सुगंधी दूध, वडापाव तसेच मिठाईचे वाटप करण्यात आले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.